रशियाचे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin 4 डिसेंबर रोजी भारतात येत आहेत. या 2 दिवसाच्या दौऱ्याची सुरक्षा व्यवस्था अनेक आठवड्यांपासून सुरू आहे. पुतीन भारतात जे काही खातील त्याची तपासणी रशियातून आणलेल्या प्रयोगशाळेत केली जाईल. त्यांची खास ऑरस सिनेट कार आधीच एअरलिफ्ट करून भारतात पोहोचेल. आणि सर्वात अनोखी गोष्ट म्हणजे पुतीन यांचं मलमूत्र देखील सीलबंद पिशव्यांमध्ये मॉस्कोला पाठवलं जातं. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु असं का केलं जातं त्याचं कारण आपण जाणून घेऊ. परंतु रशियन राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्या परदेश दौऱ्यावर कशा पद्धतीनं सुरक्षेची काळजी घेतली जाते, एकंदरीत त्यांचं राहणं, जेवण या सर्व गोष्टींबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, रशियन राष्ट्राध्यक्ष पुतीन ज्या देशाच्या दौऱ्यावर जातात आणि ज्या हॉटेलमध्ये ते राहतात त्या हॉटेलचं वॉशरूम पुतीन वापरत नाहीत, तर त्यांच्याकरता रशियावरून वॉशरूम अगोदरच ज्या हॉटेलमध्ये ते राहणार आहेत तिथं आणून त्यांच्या रूममध्ये बसवलं जातं. पुतीन यांच्या जेवणाबद्दल म्हणाल तर रशियावरून एक खास अन्न तपासणी लॅब पुतीन यांच्यासोबत असते. पुतीन कुठलाही अन्नपदार्थ खाण्याअगोदर त्या लॅबमध्ये तो अन्नपदार्थ तपासला जातो. त्यानंतर पुतीन यांच्या सुरक्षा ताफ्यात असे लोक असतात जे पुतीन जेवण्या अगोदर ते लोक जेवण करतात, जेणेकरून काही विषप्रयोग वगैरे काही केला असेल तर सुरक्षा रक्षकाचा जीव जाईल, परंतु पुतीन यांना काही होणार नाही. त्याचबरोबर पुतीन यांच्यासोबत एक पूप ब्रीफकेस असते. पुतीन ऑगस्ट 2025मध्ये अमेरिका दौऱ्यावर गेले होते तेव्हा त्यांच्यासोबत ही पूप ब्रीफकेस होती. तर याबद्दल 2022मध्ये the independent या ब्रिटिश वृत्तपत्रात प्रकाशित झालेल्या वृत्तानुसार पुतीन यांच्या स्टूल म्हणजेच विष्ठेवरून कोणत्याही देशाला त्यांची वैद्यकीय माहिती कळू नये म्हणून पुतीन यांचं मलमूत्र या पूप ब्रीफकेसमध्ये सीलबंद करून रशियाला पाठवलं जातं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं पुतीन यांचं मलमूत्र मॉस्कोला पुन्हा पाठवलं जातं. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.